कसबा पेठ phaltan सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहोत भव्य पौराणिक असा देखावा, समुद्र मंथन, समुद्र मंथन, समुद्र मंथन.
हो, बघितलं. ऐक ना.
पौराणिक कथा.
त्यांनी
भागवत पुराण, महाभारत आणि विष्णू पुराणात ही कथा आणि श्लोकांचा उल्लेख आढळतो.
मी केलाय तो का?
एकदा दुर्वास ऋषी वैकुंठातून बाहेर पडत होते.
सॉरी.
देवांचा राजा इंद्र याच्यावर प्रसन्न होऊन दुर्वास मुनींनी त्याला आपल्या गळ्यातील दिव्य फुलांची माळा दिली. यावेळी हत्तीवर आरूढ झालेल्या इंद्राने ती सुंदर माळा हत्तीच्या माथ्यावर ठेवली खरी, पण ती खाली पडून हत्तीच्याच पायाखाली तुडवली गेली. त्यामुळे संतापलेल्या महर्षी दुर्वासांनी देवाचा राजा इंद्र याला शाप दिला, तुझे वैभव नष्ट होईल. या शापाच्या प्रभावामुळे शक्तिहीन झालेले देव दैत्यांबरोबरच्या लढाईत सतत निष्प्रभ होऊ लागले. शिवाय दानवांचे गुरु शुक्राचार्य यांच्यापाशी संजीवनी विद्याही होती. त्यामुळे युद्धात मरणाऱ्या दानवांना ते पुन्हा जिवंत करीत होते. देवांकडे मात्र अशा प्रकारची कोणतीही विद्या राहिली नव्हती. अखेरीस ते विष्णूला शरण गेले. तेव्हा विष्णूने समुद्रमंथन करून अमृत मिळवण्याची योजना देवांना सांगितली. त्यासाठीच तह करून दानवाचे सहाय्य घेण्याचा सल्लाही विष्णूने त्यांना दिला. देवांना महासागर मंथन करण्यास सांगितले. त्यानुसार देव आणि दानव यांनी मंदार पर्वताचा रवी व वासुकी सर्पाची दोरी करून समुद्र मंथन केले. पण मंदारचलाच्या खाली आधार नसल्याने समुद्रात ते बुडायला लागले. हे पाहून भगवान विष्णूने महाकाय कूर्म, कूर्म म्हणजे कासव, कासवाच्याच रूपाने मंदार पर्वताला सागराच्या तळाशी आधार दिला आणि अशा प्रकारे समुद्र मंथन सुरू झाले. थांबवा, थांबवा, या समुद्र मंथनाला थांबवा. हे तरी कळू द्या, हे तरी कळू द्या आम्हाला की हे असे काय आहे जे नागराज वासुकीच्या विषापेक्षाही भयंकर आहे, विषारी आहे.
हलाहल विष आहे, भयंकर आणि विनाशकारी.
हलाहल विषामध्ये समस्त सृष्टीला नष्ट करण्याची क्षमता होती आणि हे कोणा देवाला तरी काय, स्वतः हरिनारायण यांच्यामध्ये देखील या विषाला सांभाळण्याचे सामर्थ्य नव्हते. आणि अशा या कठीण प्रसंगी जर कोणाकडून ही आशा करावी तर ते होते फक्त शिवशंकर महादेव, जे या संकटावर मात करून सर्वांचे रक्षण करू शकत होते. तेव्हा समुद्र मंथनातून बाहेर पडलेले हे विष पाहून देवता व असुर भयभीत झाले.
भयभीत देवता भगवान शंकराच्या आश्रयाला गेले.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले. परंतु ते आपल्या कंठात उतरवून तेथेच थांबविले. विषाच्या प्रभावाने भगवान शंकराचा कंठ निळ्या रंगाचा झाला, म्हणूनच त्यांना नीळकंठ असे संबोधले जाऊ लागले. समुद्र मंथन पुन्हा सुरू झाले व मंथनातून एका पाठोपाठ एक अशी आणखीन 13 रत्ने प्राप्त झाली. ती म्हणजे कामधेनू गाय, उच्चैश्रवा नावाचा घोडा, ऐरावत नावाचा हत्ती, कौस्तुभमणी, कल्पवृक्ष, पारिजात वृक्ष, वारुणी म्हणजे मदिरा, रंभा, माता लक्ष्मी, पांचजन्य नावाचा शंख, चंद्रमा व सरते शेवटी धन्वंतरी आपल्या हातामध्ये अमृत कुंभ घेऊन समुद्र मंथनातून प्रकट झाले. जेव्हा भगवान धन्वंतरी आपल्या हातामध्ये अमृत कुंभ घेऊन प्रकट झाल्या, त्यावेळेस असुरांनी धन्वंतरीच्या हातातून कपटाने अमृत कुंभ पळविला. परंतु त्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन असुरांकडून अमृत कुंभ मिळवले. देवांनी ते प्राशन करून आपल्या शक्ती परत मिळवल्या. अमृत न मिळाल्याने क्रोधित झालेल्या असुरांनी देवांवर आक्रमणच केले. परंतु अमृत पिल्याने शक्ती परत प्राप्त झालेल्या देवांनी त्यांचा पराभव केला. अशा प्रकारे समुद्रमंथन सफल झाले.
श्री हरिहरेश्वर.